khokho खो. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. वडील गेल्यानंतर आधाराचं छत्र हरपतं आणि आई गेली की माहेरच संपतं. मंदा आत्या असं नेहमी म्हणायची. हर्षदाला आत्याचं बोलणं आठवलं आणि एकदम रडूच फुटलं. फोनमधल्या गॅलरीमधले सगळे फोटो दोन दोनदा पाहून झाले होते. दादाच्या लग्नाच्या वेळेसचे, वहिनीच्या ओटभरणाचे, त्यानंतर छोट्याशा ईशाचे, त्यानंतर हर्षदाच्या लग्नाचे आणि मग ईशाच्या 5व्या वाढदिवसाचे सुद्धा. त्यानंतर मात्र सगळ्या फॅमिली फोटोतून बाबा मात्र डिलीट झाले होते आणि त्याचबरोबर आईचं हास्यसुद्धा. बाबा असताना माहेरी जाण्यामध्ये एक वेगळा अधिकार असायचा. घरात पाऊल टाकल्या टाकल्या VIP असल्याची ट्रीटमेंट मिळायची, अगदी फुकट. अगं ए, हर्षू आली आहे हां, भाकर तुकडा ओवायला आण पाहू. अरे अजू, तिच्या हातातली बॅग घे ना, बघत काय बसला सुंभासारखा. मग दादाने पुढे होऊन तिच्या हातातली बॅग घ्यावी. ये ये हर्षू, आणि डायरेक्ट आमच्या बेडरूममध्ये जाऊन बस. ऑलरेडी तिथला AC चालू केला आहे मी. किती प्रवास करून आलीस, गरम झालं असेल ना तुला? तुझ्यासाठी मी छान वाळ्याचा सरबत करून आणतो. हर्षदाने मग त्यांच्या गळ्यात पडावं आणि म्हणावं, ए बाबा, फक्त 20 मिनिटं प्रवास करून आले मी, तीही AC टॅक्सीने. किती काळजी करतोयस? मग बाबांनी तिच्या कपाळावर हलकेच पापी द्यावी. काय गं, कामाचं टेन्शन बिन्शन घेतेस की काय? हा बघ, एक पिकलेला केस दिसलाय मला. शेकडो हजारो काळ्या केसांमधून त्याला बरोबर एखादा सफेद केस सापडायचाच. अरे काहीतरीच असतं बाबा तुझं. तिशी आली की आता माझी, एखादा कुठेतरी पांढरा केस असणारच. बरं ते जाऊ दे, तू माझं चॉकलेट आईस्क्रीम आणलंयस का? ती विचारायची. अर्थातच, पण आधी जेवून घे, मग मी तुला देईन हं, असं म्हणत बाबा आपले दोन्ही हात तिच्या गालांवर घासायचा. मग आईस्क्रीम आणायला अजिंक्यला पाठवलं होतं गं, पण मॅडछाप बटरस्कॉच आईस्क्रीम घेऊन आला. रागाने दादाकडे पाहत बाबा तेव्हा म्हणाले होते, बाबा तुमच्या लेकीला चॉकलेट आईस्क्रीम आवडतं, पण माझ्या लेकीला बटरस्कॉचच आवडतं. मग मी तर बटरस्कॉचच आणणार बुवा. दादा म्हणायचा, हे बघ अजू, या घरात पहिला अधिकार माझ्या लेकीचा, समजलास? बाबा त्याला डायरेक्ट धमकीच द्यायचे. काही नाही बाबा, तुमच्या लेकीचं लग्न झालंय आता, सगळे अधिकार माझ्या लेकीकडे. आपल्या लाडक्या लेकीला जवळ घेत दादा भांडायचा. अरे बास बास. मग हर्षू इशूला जवळ ओढायची आणि म्हणायची, या घरात दोन राण्या आहेत, एक हर्षू राणी, एक इशू राणी. आणि मग एकच हास्य कल्लोळ व्हायचा. बाबांचा असा अखंड प्रेमाचा झरा वाहत असताना आईच्या मायेचे शिंतोडे तेव्हा फार उडलेले तिला आठवतच नाही. पण बाबा गेल्यानंतर मात्र तिच्या मायेचा तो स्रोत अधिक जास्त पाझरू लागला. कधी दादाबरोबर पापड लोणची पाठव, तर कधी चक्क आणून श्रीखंड घरी केलंय ग, खायला येतेस का, असं म्हणून निरोप पाठव.
तिची एखादी आवडती साडी देऊन म्हणायची, हर्षू, अलीकडे ना साडीचे ड्रेस बनवायची फॅशन आली आहे बघ. तू शिवशील का या साडीचा ड्रेस? छान उठून दिसेल तुला. आईच्या या बोलण्याचं हर्षूला आश्चर्य वाटे. आई, चक्क तू तुझी साडी मला ड्रेस शिवायला देतेस? आश्चर्याने ती विचारायची. डोळे किलकेले करून मग आई म्हणायची, आता ठेवून तरी काय करू ग? आता डोळे हे कधी बोलावताय तिकडे लागलेत, परतीचे वेध लागलेत आता. आई असं म्हणाली की हर्षूला गलबलायला व्हायचं. आई नको ना गं असं म्हणूस, एकतर बाबा अचानक गेले, तू आम्हाला हवी आहेस, असं म्हणून ती आईच्या कुशीत शिरायची. अगं वेडाबाई, असं म्हटलं म्हणून लगेच चालले का? अजून तुझ्या बाळाला नाव खाऊ घालायचंय, त्याला गोष्टी सांगायच्या आहेत, अंगाई म्हणायची आहे. आईने आपले बोल खरे केले. अक्षत झाला, तो शाळेत जाऊ लागला आणि गेल्या वर्षी आई झोपेत गेली. आई बाबा दोघेही गेले. आता माहेरची ओढ उरली नाही. दादा वहिनी काही वाईट नाहीत, पण आईबाबांची उणीव आता कुणीच भरून काढू शकणार नाही. पुन्हा एकदा आईबाबांच्या फोटोकडे तिने पाहिलं आणि तिचं काळीज चिरत राहिलं. मोबाईलची रिंग वाजली आणि ती दचकली. अरे च्या, 100 वर्ष आयुष्य आहे. वहिनीचाच फोन होता. तिने लगेचच उचलला. अगं वहिनी, आता आपलेच फोटो पाहत होते बघ, तुमच्या लग्नाचे, इशूच्या बारशाचे, तिच्या वाढदिवसाचे. तिने डोळे पुसले होते तरी आवाजात ओलावा होताच. हर्षू, भाचीच्या बारशाचे, वाढदिवसाचे फोटो फक्त पाहत राहा, पण उद्या तिचा वाढदिवस आहे हे मात्र सपशेल विसरून गेलीस ना? रागाने वहिनी म्हणाली. घाबरून पटकन हर्षदाने कॅलेंडर पाहिलं आणि जीभ चावली. अगं खरंच सॉरी, विसरूनच गेले, पण बरं झालं तू आठवण केलीस. उद्या सकाळी पहिला फोन माझाच असेल इशूला, आश्वासन देत हर्षदा म्हणाली. फोन बिन काही नको, उद्या तुम्ही सगळेजण इथे जेवायलाच या. तू आणि अक्षत तर राहायलाच ये, असंही परवा संडे आहे, वहिनीने आग्रह केला. पण हर्षदाला मात्र जायची इच्छा होत नव्हती. नको ग वहिनी, उद्या न बरीच कामं आहेत, पुन्हा येईन ना केव्हा तरी. ती असं म्हणताच इशू म्हणाली, मोठी शाणी आहे सातू तू, पुन्हा केव्हा तरी कशाला, उद्या का नाही? या घरातल्या एका राणीचा वाढदिवस आहे आणि दुसरी राणी वाढदिवसाला येणार नाही असं कसं चालेल? अगं बाई, फोन स्पीकरवर होता की काय? हर्षूने विचारलं. हो, स्पीकरवरच आहे, आम्ही तिघंही बोलत आहोत. हर्षू, उद्या अक्षतला घेऊन ये ना, म्हणजे तुला यायचंच आहे. भाऊजींना सुद्धा करणार आहे मी फोन. ये ग, पण बिण काही करू नकोस, उद्या आपण पार्टी करू, नक्की ये हं, आम्ही ठेवतो फोन, असं म्हणून दादाने फोन ठेवला. हर्षदाचा आता नाईलाज झाला.
तिच्या मिस्टरांना मयुरेशला ऑफिसमध्ये काम असल्यामुळे ते काही येऊ शकणार नव्हते. सासू सासरे पण म्हणाले, अगं बरेच दिवस तू माहेरी गेली नाहीस, जाऊन ये ना, 2-4 दिवस राहा, तुला आणि अक्षतलाही चेंज होईल. अगदी 4 दिवस नको, पण 2 दिवस जाऊया असा विचार करून तिने बॅग भरायला घेतली आणि तेवढ्या तिची नणंद किमया आली. वहिनी कुठे चाललीस? तिने विचारलं. अगं 2 दिवस दादाकडे जाऊन येईन म्हणते, इशूचा वाढदिवस आहे ना, हर्षदा म्हणाली. बरं जा तू, पण वॉर्डरोब लॉक नको करूस हां. अगं 2 दिवसांनी कॉलेजमध्ये साडी डे आहे, ट्रेडिशनल डे आहे, मला तुझी साडी नेसायची आहे. तसं आई म्हणत होती, वहिनीची कशाला मागतेस, माझ्या खंडीभर साड्या आहेत, त्यातली एखादी नेस. पण तिच्या सगळ्या काठापदराच्या साड्या, त्या नको बाई मला, मला डिझायनर साडी हवी. किमयाने असं म्हणताच हर्षदाला टेन्शन आलं, कारण गेल्या वेळेस तिने जी साडी नेसली होती ती अक्षरशः फाडून आणायचीच बाकी राहिली होती. वहिनी यावेळेस नाही का फाडणार, प्लीज घेऊ का? खरं सांगू का, माझ्या सगळ्या मैत्रिणी लेहंगा घालणार आहेत, माझ्याकडे लेहंगा पण नाही, म्हणून म्हटलं निदान चांगल्यातली डिझायनर साडी तरी घालूया. घेऊ ना वहिनी प्लीज, त्याच्यावर मॅचिंग नेकलेस आणि सेट पण हवा आहे मला. सगळ्या वस्तू द्यायला हर्षदाला निश्चितच आवडलं असतं, पण किमया फार निष्काळजी मुलगी होती. तिला एखादी वस्तू दिली म्हणजे ती 4 तुकड्यांमध्येच परत येणार. किमयाच्या या स्वभावामुळेच कितीतरी चांगल्या साड्या हर्षदाने अजूनही आईकडे सेफ ठेवल्या होत्या. कधी वाटलंच तर आईकडे जाऊन नेसायची आणि मग बाबांना सांगायची, बाबा ड्रायक्लीन करून इथेच ठेवा. कारण एकदा का एखादी गोष्ट किमयाच्या हातात पडली की मग त्या वस्तूचं भविष्य काही खरं नाही. या गोष्टी आपल्या नाहीत, त्या मागू नयेत, ही गोष्ट तिला कळायचीच नाही. अर्थात ते सगळं कळण्याइतपत ती मोठी नव्हती, लहानच तर होती. वहिनी आपली हक्काची आहे, त्या हक्काने ती मागायची आणि एवढी हक्काने मागते म्हटल्यावर तिला नाही तरी कसं म्हणायचं. खरं तर वॉर्डरोब तिच्या हातात द्यायचं हर्षदाला जीवावर आलं होतं, पण किमया सारखी विनवण्या करत होती. बरं तुला कोणती साडी हवी आहे? जीवावर उदार होऊन हर्षदाने विचारलं. पण तेवढ्या तिचे मिस्टर मयुरेश मागून आलेच आणि म्हणाले, नो किमू, हर्षदाकडून तुला कोणतीही साडी मिळणार नाही. तुला मी पैसे देतो वाटल्यास, तुझी साडी तू विकत घे किंवा मग यावेळेस आईची नेस. गेल्या वेळेस तिची साडी नेसलीस ते काय वाट लावून आणली होतीस आठवत आहे ना? नेकलेसचे सुद्धा 2-4 खडे पाडून आणले होतेस. कुणाच्या वस्तू घेतल्या तर त्या जबाबदारीने सांभाळाव्यात. मुळात अशा कुणाच्या वस्तू घेऊच नयेत, समजलं? अरे दादा, वहिनी कुणीतरी का आहे, ती माझी वहिनी आहे ना. तिने शेवटचा प्रयत्न करून पाहिला, पण मयुरेश तरी रागावूनच म्हणाला, तरीही नको, नो मीन्स नो.
ते ऐकून किमयाचा चेहरा पडला. तिचा इगो बहुतेक हर्ट झाला असावा. खोटं हसत डोळे मिचकावत ती रूमच्या बाहेर निघून गेली आणि हर्षदाला एका मोठ्या संकटातून सुटल्यासारखं झालं. बरं हर्षू, उद्या मी तुम्हाला दादाच्या घरी ड्रॉप करून मग पुढे ऑफिसला जाईन. बरेच दिवस दादा वहिनींची भेट पण झाली नाही. इशूला बर्थडे विश करेन आणि मग ऑफिसला जाईन. फक्त लवकर तयार राहा दोघंजण. हर्षदाने चालेल असं सांगितलं. खरं तर तिला मयुरेशला thanks म्हणायचं होतं, पण thanks म्हटलेलं बरं वाटलं असतं की नाही ते तिला त्यावेळेस समजलं नाही. म्हणजे किमयाला वस्तू देण्यापासून वाचवलं यासाठी thanks तिच्याच भावाकडे कसं म्हणायचं, म्हणून तो विषयच तिने सध्या टाळून दिला. दुसऱ्या दिवशी ती लवकर उठली आणि तयार झाली. आज सासूबाईसुद्धा लवकर उठून मदतीला लागल्या. आई कशाला उठलात लवकर, केलं असतं मी सगळं, हर्षदा समजूतदारपणे म्हणाली. असू दे ग, तुम्हाला मयू सोडणार आहे ना, उगीच लेट व्हायला नको. तुम्ही तुमचं पटापट आवरून घ्या. आमचं आवरेल हो, पण राजकुमार उठले पाहिजेत ना. अंघोळ करायला तयारी करायला किती नखरे करतो माहिती आहे ना. हर्षदाने आपली चिंता व्यक्त केली. त्याची काळजी तू करूच नकोस, त्याची आत्या काय ते पाहून घेईल. तिला कालच सांगून ठेवलं होतं, उद्या वहिनी तिच्या घरी जायची आहे, तू लवकर उठ आणि अक्षतची तयारी करून ठेव. आई असं म्हणताच हर्षदाला किमयाचा कालचा पडलेला चेहरा आठवला. आज ती कशाला उठेल? ती पटकन बोलून गेली. काय गं, काही म्हणालीस का? सासूबाईंनी विचारलं. हर्षदा गडबडली, पटकन म्हणाली, नाही नाही, तिला लवकर कशाला उठायला सांगितलं, मी पाहिलं असतं ना. अगं असू दे, तू तुझी तरी तयारी कर आधी. सासूबाई असं म्हणाल्या तरी हर्षदाला निश्चित खात्री होती की किमयाला कालच्या गोष्टीचा राग आला असणार आणि ती काही आज मदत करणार नाही. एका अर्थी ते ठीकच होतं. उगीच फेवर घेतलं की मग तिला साडी घे असं तोंड देखलं तरी म्हणावं लागलं असतं. तिने भराभर आवरलं आणि अक्षतला उठवायला गेली. पाहते तर काय, साहेब तयार झाले होते. मग की नाही अक्षू, तो प्रिन्स घोड्यावर बसला. त्याने सगळ्या वाईट लोकांशी तलवारीने फाईट केलं. किमया त्याला गोष्ट सांगत होती. बिस्किट खाता खाता अक्षूचे डोळे मोठे होत होते. आत्तू, त्या प्रिन्सचं नाव काय गं होतं? त्याने विचारलं. त्याचं नाव होतं अक्षत प्रिन्स. आत्याचं ते बोलणं ऐकून अक्षयच्या चेहऱ्यावर मोठं स्माईल पसरलं. हर्षदा ते दृश्य आनंदाने पाहत राहिली. अगं वहिनी, झाली तयारी तुझी? पण अक्षू, मम्माला म्हणाव मम्माच्या आधी आमच्या प्रिन्सची तयारी झाली आहे. तिने पटकन त्याचं तोंड पुसलं आणि त्याचे शूज घातले. Thank you Kimu, Harshada पटकन बोलून गेली. Thank you काय गं वहिनी, जा मस्त एन्जॉय करा. मयुरेशने मग घाईच केली आणि मग तिघे पटकन खाली उतरले. खिडकीत आईबाबा किमया कितीतरी वेळ बाय करत राहिले.
घरी गेल्या गेल्या त्यांचं छान स्वागत झालं. इशूला शुभेच्छा देऊन मयुरेश लगेच निघाले. आत्तू आली म्हणून इशूला खूप आनंद झाला होता. तिला तिच्या नवीन ड्रॉइंग बुक्स दाखवायच्या होत्या, बाबांनी घेतलेले कपडे दाखवायचे होते, अक्षतबरोबर खेळायचं होतं, वहिनीला सुद्धा खूप खूप गप्पा मारायच्या होत्या. बरं का हर्षू, आज तुझ्या भाचीने ऑर्डर दिली आहे. बर्थडे जरी माझा असला तरी जेवण सगळं आत्तूच्या आवडीचं कर, म्हणून घरातल्या दोन राण्यांच्या आवडीचं जेवण झालेलं आहे. तिला आवडते ती पनीरची भाजी, तुला आवडते ती डाळिंबांची उसळ. वहिनी म्हणाली. कशाला उगीच त्रास केलास ग, एकतर मदतीला मीही नव्हते. हर्षदा म्हणाली. बाई ग, तू माहेरवाशीण आहेस, तुझी मदत नकोच. बाबा असते तर म्हणाले असते माझ्या लेकीला कामाला जुंपलं म्हणून. हसत हसत वहिनी म्हणाली. पण हर्षदाच्या डोळ्यात मात्र पाणी आलं. अगं वेडाबाई, गंमत करत होते, टोमणा नाही मारला मी, वहिनी म्हणाली. हर्षदा काहीच बोलत नाही पाहून वहिनी म्हणाली, हर्षू, आता हीच गोष्ट जर बाबा बोलले असते तर तुला तो टोमणा वाटला नसता ना गं. फक्त मी बोलले म्हणून तशा अर्थाने तू घेतलास. खरं सांगू का, मागे मंदा आत्या म्हणाल्या होत्या, वडील गेल्यानंतर आधाराचं छत्र हरपतं आणि आई गेली की माहेरच संपतं. तेव्हाच ठरवलं होतं की आम्ही असेपर्यंत तुझा माहेर कधी संपू द्यायचं नाही. आम्हाला जशी इशू तशीच तू, म्हणून गंमत केली ग. वहिनीच्या त्या बोलण्यामुळे हर्षदाला आणखीनच गलबलून आलं. वहिनी ग असं म्हणून गळ्यात पडून ती रडू लागली. तिला थोपटत वहिनी म्हणाली, हर्षू, खरं सांगू का, तू खरंच नशीबवान आहेस. आई बाबा असताना तुला त्यांचं प्रेम तर मिळालं, पण लक्षात ठेव, त्यांच्या मागे तुझे दादा वहिनीसुद्धा तेवढेच खमके आहेत. आई बाबांएवढी नाही, पण त्यांच्या खालोखाल माया करणारं जर कुणी असेल तर ते आम्हीच असू, हे विसरू नकोस हं. आई बाबा गेल्यानंतर तू इथे येणं टाकलंस. अचानक तुझ्या मनात उपरेपणाची भावना का आली मला नाही माहीत, पण ती येऊ नये म्हणून माझ्याकडून मी आटोकाट प्रयत्न करते. वहिनी म्हणाली. तसं नाही गं वहिनी, तुम्हा दोघांचं प्रेम माझ्यासाठी कधीच आटणार नाही ठाऊक आहे मला. पण आई बाबा नाहीत ना, मग इथे आल्यानंतर सारखी त्यांची उणीव भासते बघ, आणि जास्त त्रास होतो, म्हणून इथे यावंसं वाटत नाही. हर्षदाने तिच्या मनातलं दुःख सांगितलं. अगं हर्षू, ज्याच्याकडे जे असतं ना त्याला त्याची किंमत कळत नाही, हे खरंय बघ. तुला अजूनही तुझं माहेर आहे, तुझ्यावर प्रेम करणारे दादा वहिनी भाची आहेत. माझं बघ, आम्ही चार बहिणी. आई बाबा गेल्यानंतर माहेर असं उरलंच नाही. कुणाकडे जाणार? प्रत्येकीला आपापला संसार. कधी भेटायचं म्हटलं तर बाहेर कुठेतरी भेटतो, चौघींना एकत्र असं भेटताही येत नाही. आपल्या हक्काचं विश्रांतीचं स्थळ, मायेचं स्थळ असं आमच्या नशिबातच नाही. आणि वेडाबाई, तुला आम्ही एवढं हक्काने बोलवतोय, प्रेम करतोय, तरी तुला उपरं वाटतंय. आता मनातल्या सगळ्या शंका कुशंका काढून टाकायच्या. आई बाबा आपल्या सोबतच आहेत असं समजायचं. या हक्कानेच अगदी वाटेल तेव्हा घरी यायचं. आपलं आयुष्य म्हणजे ना हर्षू, पाठ शिवणीचा खेळ असतो.
khokho सारखा. मागून येऊन पाठीवर कुणीतरी मायेचा धप्पा दिला की मग आपण उठायचं, तीच माया घेऊन पुढे धावायचं, दुसऱ्या कुणाला तरी आपण मायेचा धप्पा द्यायचा. आयुष्यात असं पळत राहताना दमलेले थकलेले गडी बाद होणारच ग. नवी गडीही येणार, पण बसलेल्याला खो म्हणायचं आणि मायेचा तो धप्पा मात्र आपण देत राहायचा. आयुष्याचा हा khokho असाच चालू राहिला पाहिजे बघ. आईबाबांनी मला मायेचा धप्पा दिला, आता मी तुला देतेय, तू इशूला देतेस, इशू अक्षतला देते. हा असा आपल्या सगळ्यांचा khokho चालू आहे. आहे की नाही गंमत? म्हणून म्हणते, पहिल्यांदा जशी राहत होतीस ना तसंच राहा. पहिल्यांदा कशी हक्काने जे हवं असायचं ते बाबांकडे मागायचीस, घेऊन जायचीस, तशी कोणतीही वस्तू हक्काने इथून घेऊन जा, मग ते कपडे असो किंवा दागिने. वहिनीच्या या बोलण्यावर ती थक्कच झाली. वहिनी, तुझ्या या स्वभावाला म्हणायचं तरी काय? अशी कशी ग तू? आश्चर्याने हर्षदाने विचारलं. मग काय तर, वस्तू झिजतात, माणसं जातात, उरतात, मागे राहतात त्या फक्त आठवणी. कितीही इच्छा असली तरीही आपण जाणाऱ्या माणसांना थांबवू शकत नाही. तिथे मग त्या झिजणाऱ्या वस्तूंची काय किंमत ग? म्हणून वाटतं वस्तूंपेक्षा माणसांची किंमत करायची. जमतील तेवढ्या चांगल्या आठवणी मागे ठेवायच्या. फारच इमोशनल बोलायला लागले बाई मी. उठतेच मी, तू बस, मी जेवण घेते. वहिनी उठली तेव्हा तिच्या पाठोपाठ हर्षदा पण उठली. नको, राणी सरकारांनी उठायचं नसतं, इथेच बसून राहायचं असतं. ते ऐकून इशू आणि ती खळखळून हसल्या. जेवण झाल्यानंतर दादा म्हणाला, ए हर्षू, आईस्क्रीम खाणार का गं? चालेल थोडं. दादाने बाऊलमध्ये आईस्क्रीम आणलं. बटरस्कॉचबरोबर चॉकलेटचा तो स्कूप पाहून तिची खात्री पटली. नाही, खरंच माझं माहेर अजून तरी अंतरलं नाही. बाबाची जागा दादा घेऊ पाहतोय, आईची जागा वहिनी. त्यांच्या परीने ते खूप करतायत. आपण खरंच नशीबवान आहोत. दादाने तिच्यासाठी आठवणीने आणलेला तो चॉकलेटचा स्कूप तिला अधिकच गोड लागला. वाढदिवस तर मस्त साजरा झाला. रात्री ती आईबाबांच्या खोलीत गेली. आईच्या कपाटात अजूनही तिने बरंच सामान ठेवलं होतं तिचं. वरच्या कप्प्यातले तिने 4-5 साडी कवर्स काढले. काही चांगल्या साड्या ती तिथेच ठेवून गेली होती. वहिनी, या सगळ्या साड्या चांगल्या आहेत, नेस की तू कधीतरी, हर्षदा म्हणाली. खरंच? मग त्यातली पिंक ठेव ना, मला खूप आवडली ती. आनंदाने हर्षदाने ती साडी वहिनीला दिली. उरलेल्या बॅगेत भरल्या. खालच्या कप्प्यात एका ट्रान्सपरंट कव्हरमध्ये तिला तिचा लेहंगा दिसला. तिच्या लग्नाच्या वेळेसचा लेहंगा होता तो. तोही तिने बॅगेत भरून घेतला. माहेरची सुट्टी संपली.
दुसऱ्या दिवशी सकाळी ती लवकर निघाली. चला अक्षतराव, घरी आपले आजी आजोबा वाट पाहतायत. मामा मामींकडून भरपूर सारी खाऊ खेळणी घेऊन झाली आणि आता अक्षतची बॅग कशी टम्म झाली आहे बघा. घरी जाऊन बाबांना, आतूला, आजी आजोबांना ते सगळं दाखवायचं होतं म्हणून अक्षतसुद्धा खुशीतच होता. खुशीतच तो टॅक्सीत चढला. घरी आल्या आल्या त्याने आत्तूला मिठी मारली. आत्तू, हे बघ केवढी खेळणी माझ्या मामाने दिली आहेत. आत्तूने पण त्याचं कौतुक केलं. अय्या किती छान रे, मी संध्याकाळी कॉलेजवरून आले की आपण खेळूया हं. आत्तू भाच्याची जोडी आत गेली. आईबाबांशी बोलणं झालं. वहिनीने बनवलेले लाडू आईबाबांना तिने दिले. अक्षत आपल्या खेळण्यात रमला आणि किमया कॉलेजसाठी तयार व्हायला निघाली. ए आई गं, थोडी मदत कर ना, हा ब्लाऊज किती लूज आहे, थोडा टाईट करून दे ना प्लीज. माझ्या मैत्रिणी कॉलेजला पोचल्या पण असतील नटून थटून. आतूनच तिची बडबड सुरू होती. आले बाई आले असं म्हणत आई उठणार तेवढ्यात हर्षदा म्हणाली, आई तुम्ही थांबा, मी बघते. आज मॅडमचा ट्रेडिशनल डे आहे ना, आज ट्रेडिशनल डे आहे ना मॅडमचा. हातातल्या बॅग घेऊन ती आत गेली. वहिनी, आईला पाठवून दे ना गं, तिचा एकही ब्लाऊज मला होत नाहीये, किमया म्हणाली. अगं पण तुला तर लेहंगा घालायचा होता ना, हर्षदाने विचारलं. हो, पण आहे कुठे माझ्याकडे? यावर्षी दादालाच सांगेन भाऊबीजेला तरी घेऊन दे म्हणून. पण आज निदान साडी तरी घालून जाऊ दे बाई मला. तिच्या गालावर आपले दोन्ही हात चोळत हर्षदा म्हणाली, मी माझा लेहंगा आणलाय, तो घालून जा. किमयाचे डोळे मोठे झाले. तुझा? तुझ्या रिसेप्शनचा? नको ग बाई, उगीच त्याच्यावर डाग वगैरे पडला ना तर दादा ओरडेल मला. बॅगेतून लेहंगा काढत हर्षदाने तो तिच्या समोर धरला. त्या लेहंग्यावरून हात फिरवताना किमयाच्या चेहऱ्यावरचा आनंद अगदी पाहण्यासारखा होता. लेहंगा घालायची भीती तर वाटत होती, पण मोहसुद्धा आवरत नव्हता. खूप कष्टाने लेहंगा खाली ठेवत ती म्हणाली, नको ग मोहात पाडूस, उगीच खराब होईल. होऊ दे ग, खराब झाला तर होऊ दे, असंही वस्तू खराब होण्यासाठीच असतात, हर्षदा म्हणाली. अलगदपणे तिने लेहंगा किमयाच्या कमरेजवळ धरला. छान दिसतोय तुला, ब्लाऊज मी टाईट करून देते थोडा. किमया आश्चर्याने पाहत राहिली. लेहंगा घालून झाला तरी ते तेच म्हणत होती. वहिनी नको ग, उगाच दादा काहीतरी बोलेल. तुला माहिती आहे ना, मला एकही वस्तू नीट सांभाळता येत नाही. दादा म्हणतो तेच बरोबर आहे. हिला कोणतीही वस्तू दिली की चार तुकड्यातच परत येईल, आणि त्यात तुझ्या रिसेप्शनचा लेहंगा. नको बाई, चांगल्या वस्तूची वाट लागेल उगीच. स्वतःचा स्वभाव किमया बहुतेक चांगलीच ओळखून होती, म्हणून हे सगळं बोलायचं धारिष्ट्य ती करत होती.
काही होत नाही होत ग, काय वाट लागायची ती लागू दे त्या वस्तूची. वस्तू काय झिजतात, माणसंही जातात, राहतात त्या फक्त आठवणी. काही गोष्टी आपल्याला जमत नाही. प्रेमाचा धप्पा द्यायला आपल्याला तेवढं जमत नाही बघ, पण खरं तर ते जमवायला हवं. एकदा का ते जमलं ना की मग आयुष्याचा khokho खो पण छान जमतो. हर्षदा काय बोलत होती ते किमयाला काही कळलं नाही. संध्याकाळी घरी आली तेव्हा दादाही ऑलरेडी घरी आलाच होता. त्याने तो लेहंगा बरोबर ओळखला. डोळे वटारत तो म्हणाला, तुला सांगितलं होतं ना कुणाचेही वस्तू कपडे घ्यायचे नाहीत म्हणून, मग हर्षदाचा लेहंगा का घातलास, तोही आमच्या रिसेप्शनचा? घाबरत घाबरत किमयाने आपले शूज काढले आणि म्हणाली, मी तर नकोच म्हणत होते, पण वहिनीच म्हणाली. काय म्हणाली वहिनी? मयुरेशने विचारलं. प्रेमाचा धप्पा द्यायला जमायला हवं, म्हणजे khokho खो चांगला खेळता येतो. असं काहीसं बोलून लेहंगा दोन्ही हाताने छान वर उचलत किमया पुन्हा एकदा अक्षतबरोबर फोटो सेशन करायला आतल्या रूममध्ये पळाली. अॅ काय म्हणाली ग ही? गोंधळून हर्षदाकडे पाहत मयुरेशने विचारलं. हर्षदा मात्र खो खो हसत राहिली. नाही कळायचं तुम्हाला, आणि तिलाही ते अजून कळलं नसावंच बहुतेक. पण माझी खात्री आहे की जेव्हा तिला ते खऱ्या अर्थाने कळेल ना, तेव्हा तीही असाच प्रेमाचा धप्पा कुणाला तरी नक्की देईल आणि मग तिच्याही आयुष्याचा khokho खो असाच छान रंगतदार होईल.